श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही नात्यामध्ये आपल्या आई बहिणी आई मुलीचं नातं असू दे, भाऊ बहिणीचं नातं असू दे किंवा जावा जावांचं नातं असू दे, जी आपल्या आजूबाजूची नाती आहेत ती गोड असेल तर आयुष्य छान होतं आणि सुंदर होतं. तर प्रत्येक नात्यामध्ये काही ना काही छोटी तक्रार असेल तरीसुद्धा ते हळूहळू मोठं रूप मोठ्या ह्याच्यामध्ये रूपांतर होतं आणि मग दुरावा वाढत जातो. पण असं झालं की आपल्या मनाला आपण कितीही खुश असलो तरी आतून आपल्याला दुःख होतं की हे जर आप ही व्यक्ती जर आपल्याशी चांगलं बोलत असते तर आपण हे केलं असतं, किंवा ही व्यक्ती जर माझ्याशी व्यवस्थित बोलत असते तर मी ते केलं असतं, असं आपल्याला वाटत राहतं. जास्त करून हा प्रॉब्लेम स्त्रियांमध्ये होतो आणि पुरुषांमध्ये पण होतोच, कारण आपण मोकळेपणाने बोलू शकत नाही कोणतीही गोष्ट. एखादी व्यक्ती असेल, जर आई मुलाचंही नातं असेल ते सुद्धा आपण मोकळेपणाने बोलू शकत नाहीत. मुलगा आईशी व्यवस्थित बोलू शकत नाही किंवा आई मुलाशी कोणतीही गोष्ट व्यवस्थित मोकळेपणाने बोलू शकत नाही. तर त्याच्यासाठी आपण एक उपाय आज बघणार आहोत. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला काय फरक जाणवतोय तो नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या उपायाला. त्याच्यासाठी तुम्हाला कोणतीही गोष्ट घ्यायची गरज नाही किंवा कोणतीही गोष्ट लागणार आहे ती गोष्ट लागणार आहे, तुम्हाला एक तासाचा वेळ लागणार आहे किंवा तुम्हाला अर्धा तास लागणार आहे असं काहीही नाही. हा इतका साधा सोपा आणि सरळ उपाय आहे. तो त्याच्यासाठी लागणार आहे तुम्हाला फक्त तुमच्या आतून आतली ऊर्जा, की जी तुम्हाला तुमची कनेक्टिव्हिटी, म्हणजे तुम्हाला असं वाटलं पाहिजे की हा ही गोष्ट होणारच आहे, त्या गोष्टीवरची तुमचा विश्वास फक्त तुम्हाला ठेवायचा आहे आणि तीच त्याच विश्वासाची तुम्हाला गरज आहे. तो विश्वास जर असेल तर तुमचा हा उपाय नक्कीच पूर्ण होणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, आपले दोन हात आहेत, तर त्या दोन हातांमधील एक हात म्हणजे डावा हात. तर आपल्याला डावा हात असा घ्यायचा आहे, समोर आपल्या कोपरासमोरच असं त्याला पकडायचं आहे आणि त्या हातावरती आपल्या उजव्या हाताने ज्या व्यक्तीसोबत आपलं नातं आपल्याला ठीक करायचं आहे, ज्या व्यक्तीच्या सोबतच्या नात्यामध्ये आपल्या काही प्रॉब्लेम आहे, काही कडवटपणा आलेला आहे, कोणतीही गोष्ट दुरावा आलेला आहे, तर त्या व्यक्तीचं नाव आपल्याला तळहातावर लिहायचं आहे. तर आता त तळहातावर लिहायचं आहे तर पेनानं लिहायचं नाही. पेनानं जरी तुम्ही लिहिलं तरी चालेल, पण आपल्याला असं असं वाटतं की आपण हातावर नाव लिहिलं आहे, कोणी बघितलं नंतर ते धुवा पुसा किंवा ते तसंच राहिलं. त्यापेक्षा आपल्याला फक्त आपल्या उजव्या हाताच्या पहिल्या बोटानं हे नाव त्या आपल्या डाव्या हातावर लिहायचं आहे आणि असा हात पकडायचा आहे. आपल्या डाव्या साईडलाच असा हात पकडायचा आहे आणि नाव लिहायचं आहे आणि त्यांनी आपल्याला तीन वेळा त्या हातावरती डाव्या हातावरून उजव्या हाताने असं आपण क्लॉकवाईज उजव्या साईडनेच असं तीन वेळा ते फिरवायचं आहे आणि मनामध्ये तीन वेळा बोलायचं आहे की या व्यक्तीसोबतचं मा माझं नातं जे आहे ते खूप या ह्याच्या ना माझ्या नात्याबद्दलचे चा जो काही कडवटपणा आहे या व्यक्तीच्या मनामध्ये तो निघून गेलेला आहे. असा तीन वेळा हात आपण असं जशी एखादी वस्तू फेकून देतो तसा हात झटकायचा आहे. तीन वेळा असं करायचं आहे आपल्याला. तिन्ही वेळेला आपल्याला बोलायचं आहे की माझ्या आणि या व्यक्तीच्या नात्यामध्ये काही कडवटपणा आहे तो निघून गेलेला आहे. या व्यक्तीच्या मनामध्ये माझ्याबद्दल जो काही जो जो काही गैरसमज आहे, जो जी काही चुकीची भावना आहे ती निघून गेलेली आहे आणि असं फेकून दिल्याचं क्रिया करायची आहे आपल्याला. तीन वेळा असं केल्यानंतर पुन्हा थोड्या वेळाने थोड्या वेळाने म्हणजे त्याच वेळी पाच मिनिटांनी किंवा दहा मिनिटांनी आपल्याला तोच उपाय करायचा आहे. डाव्या हातावरती उजव्या बोटाच्या उजव्या हाताच्या बोटाने पे त्याचं नाव लिहून, त्या व्यक्तीचं नाव लिहून पुन्हा आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला पॉझिटिव्हरित्या दोन तीन वाक्य बोलायचे आहे, जी तुमच्या मनामध्ये आहेत, जी तुमची इच्छा आहे ती वाक्य तुम्हाला बोलायची आहेत. तर ती काय बोलायची आहेत की असं तीन वेळा फिरवताना तीन वेळा क्लॉकवाईज फिरवून तसंच पुन्हा जे के जे मी सांगितलं तेच पुन्हा करायचं आहे. क्लॉकवाईज फिरवून आपण असं फेकून दिल्यासारखं ते करायचं आहे की या व्यक्तीच्या मनामध्ये माझ्याबद्दल खूप प्रेम आहे, भरपूर प्रेम आहे, या व्यक्तीच्या मनामध्ये माझ्याबद्दल खूप माया आहे, या व्यक्तीच्या मनामध्ये आमच्या नात्याबद्दल ओलावा आहे, या व्यक्तीच्या मनामध्ये माझं आ आमच्या दोघांच्या नात्यामध्ये नात्याबद्दल अजूनही प्रेम आहे, तितकंच प्रेम आहे, तितकंच गोडवा आहे, तितकंच तितकीच ओढ आहे. अशा जे तुम ज्या जे समोरच्या व्यक्तीशी तुमचं नातं असेल त्याबद्दलच्या तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या तुम्हाला बोलायच्या आहेत. तीन वेळा असा क्लॉकवाईज हात फिरवायचा आहे. आपण नाव जे लिहिलेलं आहे ते आपल्याला माहिती आहे की आपण याच्या हातावरती नाव लिहिलं आहे, तर ते आपल्याला फील करायचं आहे आणि तीन वेळा असं हात फिरवून ते सेंड करायचं आहे, त्या व्यक्तीला पाठवायचं आहे त्या व्यक्तीकडे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ कुठंही आवडला असेल तर चॅ चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छोट्या छोट्या उपायासोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या. आता देशामध्ये आपल्या जे काही चालू आहे त्याचं सगळ्यांनाच टेन्शन आहे, तर सगळ्यांनी सुरक्षित राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.